श्री संत भगवान बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला.
गणेशाय नमः. दोघाशी ओळखी नसता, दोघा भेटी गोष्टी न होता, दोघा झाली एकात्मता कीर्तन.
काय किती गोड आहे कथा. कोणाची भेट? दोन भक्ताची झाली. कोणाची? साधुरत्न बिभीषण आणि रामभक्त हनुमान, दोघाची भेट झाली. दोघाची भेट झाली. किती सुंदर कथा आहे बघा, किती गोड आहे. देव वेढावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, या सुखा कारणे देव वेढावला. अरे संताच्या सदनामध्ये देव येतो, पण दोन संताची भेट झाली महाराज. कुणाची? दोघाची भेट झाल्यानंतर किती गोड आहे. माऊली एका ठिकाणी म्हणतात बघा, किती गोड आहे, सुंदर. मग पिकलिया सुखाचा परिमळो, का निवाली अमृताचा कल्लोळो, तैसा कोळा आणि रसाळो, बोलू बोली. दोघाच त्या ठिकाणी दोघे एकरूप होते. बिभीषण साधुरत्न बिभीषण जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभू असं कीर्तन करीत होते, कीर्तन. आणि माझे रामभक्त हनुमानजी तिथं गेले, कीर्तनामध्ये नाचायले महाराज, नाचायले, गोडी निर्माण झाली. पण साधुरत्न बिभीषणाला माहित नाही कोण इथं आलाय, कोण भक्त आहे. त्यांनी बी आनंद झाला, दोघांनी बी आनंद झाला. आणि बिभीषण असताना गड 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 गोळा लोळायला लागला खाली जमिनीवर. हनुमानजी लोळायले, दोघा भक्ताची भेट आहे महाराज. बोला.
हरी कीर्तन ते स्वकर्म, हरी कीर्तन तो स्वधर्म, हरी कीर्तन प्रेम परम परब्रह्म प्रपाका.
धर्म, काय किती गोड आहे हरी कीर्तन, भगवंताची भेट आहे. हरी कीर्तन संताची भेट आहे. हरी कीर्तन किती गोड आहे हो. मग पिकलिया सुखाचा परिमळ, का निवाली अमृताचा कल्लोळो, तैसा कोळा. आणि काय त्या दोघाची गोडी निर्माण झाली महाराज. दोघं जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करीत होते, भगवंताचं कीर्तन गात होते, गुणगान गात होते. आणि त्यावेळेस काय घडलं महाराज पुढे बोला.
बिभीषणाचे भुजे प्रती दिग्विजयी श्रीराम मूर्ती, हे देखुनिया मारुती परम प्रीती सुखावा.
कारण जे जे भेटे भूतन ते ते जाणीचे भगवंत हा भक्ती अवगुणी शीत जाण माझा. कारण साधुरत्न बिभीषणाच्या त्याच्या अंतर्वृत्ती रामरूप झालेली होती, रामरूप झालेली होती. आणि तो असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा असताना भजन करीत होते, चिंतन करीत होते, गुणगान गात होते. आणि त्या असताना पुन्हा असताना माझ्या रामभक्त हनुमानजीने बघितलं आणि हनुमानजी असताना ते बी रामरूप झाले. दोघं एकरूप झाले आणि एकरूप होऊन असताना काय करू लागले?
बिभीषण श्रीराम भक्त हनुमान आनंदे नाचत भावे भजता रघुनाथ नित्य मुग्ध बिभीषण.
बघा ना, साधुरत्न बिभीषण जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं गुणगान गात होता. भगवान रामचंद्र प्रभूचं कीर्तन करीत होता. आणि माझ्या हनुमानजींनी काय केलं? ते कीर्तन ऐकलं आणि माझ्या हनुमानजी ते बी रामरूप झाले. आणि दोघं त्या ठिकाणी आनंदानं कुणाचं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं असताना त्या ठिकाणी गुणगान गाऊ लागले, नाचू लागले. नाचता आनंद कल्लोळी. काय सुंदर आहे. अशा प्रकारे असताना दोघं आणि एकरूप झाले महाराज. बोला.
राक्षसा श्रीरामाची भक्ती हरि के ऊपर में मारुती रामे रावणाची केली शांती राज प्राप्ती बिभीषणा.
मारुती.